जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात पिंपळगाव हरेश्वर या गावातील 80 वर्षीय मांजाबाई दगडू भोई या वृद्ध महिलेचा नातू विशाल भोई याने या वृद्ध महिलेचा गळा दाबून हत्या केली असून आजीच्या अंगावरील असलेले सोने काढून घेतले व आजीच्या मृतदेहाला गोणपाटमध्ये टाकून घटनास्थळावरून यावेळी तो प्रसार झाला. या घटनेसंदर्भात गावात चर्चा झाली असता पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन ही कारवाई केली असता आजीच्या मृतदेहाला जिल्हा रुग्णालयात दाखल केले. दरम्यान जिल्हा रुग्णालयात आजीचा नातू विशाल भोई हा देखील आला असता जळगावात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या 4 तासातच या गुन्ह्याचा तपास लावला असता संशयित आरोपी विशाल भोई यास पोलिसांनी गजाआड केले आहे. दरम्यान विशाल भोई याने मला कर्ज फेडायचे असल्यामुळे आजीकडे पैशांची मागणी केली असता आजी देत नसल्याने सांगितले असून आजीच्या अंगावरील सोने हे सराफाला विकून त्यांचे पैसे घेतल्याचे प्रथमदर्शी समोर आल्यामुळे या घटनेमुळे एक खळबळ उडाली आहे. पैसे देत नाही म्हणून नातवाने आजीचा गळा दाबून आजीची हत्या केली. संशयित आरोपी विशाल प्रभाकर भोई याच्यावर कर्ज झाले असल्याने तो आजीकडे वारंवार पैशाचा तगादा लावत होता. संशयित आरोपी विशाल भोई याने आजीचा गळा दाबून हत्या केल्यानंतर मृतदेह गोणपाटमध्ये यावेळी ठेवला असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यावेळी तपास केला असता 4 तासातच विशाल भोई याच्या मुसक्या आवळल्या आहे.